नमस्कार मंडळी, साप्ताहिक राशी भविष्य सत्तावीस एप्रिल वीसशे पंचवीस ते तीन मे या व्हिडिओमध्ये आपणा सर्वांच्या Awadhut Research तर्फे पुन्हा एकदा स्वागत. आज या आठवड्यात ज्यांचा वाढदिवस आहे त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. तसेच या आठवड्यात ज्यांचा लग्नाचा वाढदिवस आहे त्यांना देखील लग्नाच्या वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा. मागील आठवड्यामध्ये लोकप्रिय अभिनेत्री मौसमी चॅटर्जी यांचा सव्वीस एप्रिलला वाढदिवस होता, त्यांना belated happy birthday. Sachin Tendulkar master blaster यांचा देखील चोवीस एप्रिलला वाढदिवस होता, त्यांना देखील बिलेटेड हॅपी बर्थडे. भिऊ नकोस मी तुझ्या पाठीशी आहे, मी स्वामी समर्थ महाराज यांना सव्वीस एप्रिलला यांची पुण्यतिथी निमित्त विनम्र अभिवादन. आजच्या आरोग्य टिप्स. उन्हाळ्यात ही फळे खाणे चांगले. कलिंगडामुळे शरीरातील पाण्याची कमतरता भरून निघते. वेगवेगळ्या बेरीज खाल्ल्यामुळे त्वचेचे नुकसान टाळता येते. पपईमुळे त्वचेचा पोत सुधारण्यात मदत होते. आंब्यातून शरीराला व्हिटॅमिन सी आणि अँटीऑक्सिडंट्स मिळतात. अननस खाल्ल्यामुळे त्वचेची जळजळ आणि सूज कमी होते. सत्तावीस एप्रिल वीसशे पंचवीस ते तीन मे वीसशे पंचवीस राशी भविष्य हे मेष ते मीन राशीमध्ये काय दर्शवते ते बघूया. साप्ताहिक राशी भविष्याची गणना. मनुष्यासाठी सप्ताह सर्वात लहान आणि महत्वपूर्ण गोष्ट असते आणि प्रत्येक व्यक्तीला उत्सुकता असते की आपला येणारा दिवस कसा असेल आणि आपली येणारी वेळ कशी जाईल. जर त्यांना भविष्य आणि वर्तमानाच्या बाबतीत माहिती झाली तर ते आधीपासूनच सतर्क होऊन जातील या सात दिवसात त्यांना काय करायचे काय करायचे नाही. तर मेष राशी पुढील सप्ताहाचे राशी भविष्य. या आठवड्यात तुमचे मन प्रसन्न राहील. विरुद्ध लिंगाचे लोक तुमच्याकडे खूप आकर्षित होतील. तुम्ही तुमच्या जोडीदाराला काही भेटवस्तू देऊ शकता. मॉडेलिंग करिअरमध्ये गुंतलेल्या लोकांना महागड्या ब्रँडकडून ऑफर मिळण्याची शक्यता आहे. जुने कर्ज फेडण्यास मदत होईल. तुम्हाला स्वादिष्ट जेवणाचा आस्वाद मिळेल. एखाद्या प्रशंसनीय कामासाठी तुम्हाला प्रशंसा मिळू शकते. कामाचा प्रचंड ताण असूनही तुम्ही चांगले काम कराल. सर्व काम नियोजनबद्ध पद्धतीने करा. रविवार आणि शुक्रवार हे विशेषतः शुभ दिवस असणार आहेत. ज्यांच्याकडे तुम्ही दुर्लक्ष करत होता त्यांच्याशी तुम्हाला सामना करावा लागू शकतो. यकृताशी संबंधित समस्या उद्भवण्याची शक्यता आहे. जड यंत्रसामग्रीशी संबंधित कामात अडचणी येतील. नेहमी तुमचे वर्तन संयमी ठेवा. जुने नकारात्मक विचार तुमच्यावर मात करू शकतात. ऑफिसमध्ये बॉसशी जास्त बोलू नका. लोक तुमच्या हालचालींवर लक्ष ठेवू शकतात. धोकादायक गुंतवणूक टाळली पाहिजे. तुम्ही तुमच्या आरोग्याची काळजी घेतली पाहिजे. मंगळवार आणि बुधवारी शेअर बाजारात काळजीपूर्वक गुंतवणूक करा. दररोज सकाळी आणि संध्याकाळी hanuman चालिसाचा पाठ करा. पुढील राशी वृषभ. तुमच्या कारकिर्दीत तुम्हाला उत्तम संधी मिळतील. व्यवसायात वाढ होण्याची शक्यता आहे. भविष्यासाठी फायदेशीर परिस्थिती निर्माण होईल. तुमच्या जोडीदारावरील तुमचे प्रेम वाढेल. नोकरीत तुमचे वर्चस्व वाढेल. उधार दिलेले पैसे परत मिळू शकतात. आर्थिक परिस्थितीत लक्षणीय सुधारणा होण्याची दाट शक्यता आहे. सरकारी कामातून तुम्हाला फायदा होईल. तुम्ही उच्च आदर्शाच्या प्रभावाखाली असाल. संगीत आणि खेळ इत्यादींमध्ये तुम्हाला स्वाभाविक रस असेल.
उच्च व्यवस्थापन पदांवर असलेल्या लोकांसाठी संपूर्ण आठवडा खूप शुभ आहे. आठवड्याची सुरुवात चांगली होणार नाही. तुमच्या कमकुवतपणासाठी इतरांना दोष देऊ नका. मानसिक चिंता आणि ताणामुळे मायग्रेन सारख्या समस्या उद्भवू शकतात. इतरांवर अवलंबून राहून कोणत्याही योजना बनवू नका. तुम्ही अतिरेकी कल्पनांच्या प्रभावाखाली येऊ शकता. मूड स्विंगमुळे कधी कधी तुम्हाला तुमच्या प्रियजनांवर राग येऊ शकतो. जर सांध्यांमध्ये वेदना आणि सूज येत असेल तर नक्कीच डॉक्टरांचा सल्ला घ्या. रविवार आणि शुक्रवार हे कमकुवत दिवस ठरतील. भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मी यांच्या द्वैत रूपाची पूजा करा. मिथुन राशी ही तिसरी रास. तुमची आर्थिक स्थिती उत्तम राहण्याची शक्यता आहे. रेस्टॉरंट आणि फूड व्यवसायाशी संबंधित लोकांसाठी हा आठवडा भाग्यवान आहे. आठवड्याच्या मध्यात तुमचे प्रिय नातेवाईक तुमच्या घरी येऊ शकतात. तुमचा दैनंदिन दिनक्रम अगदी व्यवस्थित असेल. लोकांसाठी प्रेरणास्त्रोत ठरेल. ऑफिसमधील वरिष्ठ तुमच्या कामाचे कौतुक करतील. या आठवड्यात तुम्हाला तुमच्या आधीच्या मेहनतीचे फळ मिळेल. नवविवाहित जोडप्यांना या आठवड्यात कुटुंब नियोजन करता येईल. नवीन उप उपक्रम सुरू करण्यासाठी पैसे खर्च करा. रविवार, सोमवार आणि शुक्रवार खूप शुभ राहणार आहेत. घाईघाईमुळे तुमच्याकडून चूक होऊ शकते. ओळखीच्या लोकांशी वाद टाळणे घालणे टाळा. हृदयरोगांनी त्यांच्या आरोग्याची काळजी घ्या. पालकांना त्यांच्या मुलांच्या लग्नाची चिंता असू शकते. तुमच्या जबाबदाऱ्या आणि कर्तृत्वापासून दूर होऊ जाऊ नका. रोगप्रतिकारक क्षमता कमी होऊ शकते. जुन्या चुका पुन्हा होणार नाही त्याची खबरदारी घ्या. कपडी की कपटी किंवा कपटी पद्धतीने वागू नका. बुधवार गुरुवार तुलनेने कमकुवत दिवस असू शकतात. बुधवारी नदीत नारळ आणि बदाम बदाम तरंगवा. पुढील राशी कर्क. करिअरच्या दृष्टीने हा आठवडा खूप चांगला जाणार आहे. वैयक्तिक जीवनाची प्रेमाची भावना निर्माण होईल. लोक तुमच्या विचारांशी सहमत होतील. तुम्ही भविष्यासाठी योजना आखू शकता. या आठवड्यात तुमच्या तुम्ही व्यवसायाच्या सहलींचा पुरेपूर आनंद घ्याल. तुम्ही कोणतीही चिंता न करता मोठे आणि महत्त्वाचे निर्णय घेऊ शकता. तुम्ही तुमच्या ध्येयांवर लक्ष केंद्रित कराल. कर्मचाऱ्यांशी संबंध सौहार्दपूर्ण राहतील. तुम्हाला तुमच्या मुलांना अभिमान वाटेल. तुम्हाला मित्र आणि मोठ्या भाविक भावांकडून आर्थिक मदत मिळू शकते. रविवार ते बुधवार हा दिवस आनंददायी राहील. तुम्ही वाढत्या खर्चाबद्दल अधिक विचार करू शकता. स्पर्धा परीक्षांची तयारी करणाऱ्या लोकांना थोडा ताण येऊ शकतो. तुम्हाला वाईट स्वप्नांचा त्रास होऊ शकतो. काही जवळचे लोक तुमचा हेवा करतील. जर तुम्ही नवीन मालमत्ता खरेदी करत असाल तर कागदपत्रांची काळजी घेतली पाहिजे. वडिलांच्या आरोग्याच्या समस्येला हलके घेऊ नये. निसरड्या पृष्ठभागावर काळजीपूर्वक चाला. गुरुवार आणि शुक्रवारकडे विशेष लक्ष द्या. सकाळी स्नान केल्यानंतर श्री विष्णू सहस्त्रनाम स्तोत्राचे पठण करावे, त्यांनी अवश्य फायदा होईल. पाचवी रास सिंह. या आठवड्यात तुम्ही खूप व्यस्त राहणार आहात. उच्च शिक्षणात चांगली प्रगती होण्याची शक्यता आहे. सरकारीशी संबंधित लोकांसाठी हा खूप चांगला काळ आहे. तुम्ही एकाच वेळी अनेक प्रकारची कामे करण्याचा प्रयत्न कराल. तुम्ही शुभ कार्यांवर पैसे खर्च करू शकता. परदेशातून तुम्हाला आर्थिक लाभ होऊ शकतो. तुमच्या प्रियकराशी तुमची जवळीक वाढेल. रविवार वगळता सर्व दिवस शुभ राहतील. आठवड्या आठव्या घरात शनी आणि राहूची स्थिती असल्याने मनात गोंधळ निर्माण होईल. तुम्हाला श्वासोश्वास आणि एलर्जी सारख्या समस्यांना तोंड द्यावे लागू शकते. नात्यांबद्दल तुम्ही थोडे भावनिक व्हाल. लेखक आणि पत्रकारांसाठी हा काळ चांगला नाही. अनेक प्रकारचे विचार तुमच्यावर पुन्हा पुन्हा वर्चस्व गाजवत राहतील. महिलांना विशेषतः काळजीची आवश्यकता आहे. आर्थिक व्यवहारात चूक होणे नाही याची काळजी घ्या. आठवड्याच्या शेवटी व्यावसायिक क्रियाकलाप मंदावू शकतात. बजरंगबलीच्या जाईच्या तेलात मिसळलेले सिंदूर अर्पण करा. बजरंगबलीला जाईच्या तेलात मिसळून सिंदूर अर्पण करावे. पुढील राशी कन्या. या आठवड्यात तुम्ही बौद्धिक काम कराल. नोकरीत तुमचे स्थान मजबूत होईल. जास्त कामामुळे थोडा थकवा जाणवेल, पण तुम्हाला आनंददायी परिणाम मिळतील. कामाच्या ठिकाणी तुम्हाला पुरस्कार मिळू शकतात. डॉक्टर आणि इतर वैद्यकीय व्यवसायात तुम्हाला यश मिळेल. आठवड्याच्या मध्यात तुमचा आदर वाढेल. तुमचे उच्च पदस्थ लोकांशी सौहार्दपूर्ण संबंध असतील. तुमच्या व्यक्तिमत्वात आणि विचार करण्याच्या पद्धतीत काही बदल होऊ शकतात. जुन्या अनुभवांचा फायदा तुम्हाला घेता येईल. आठवड्याचा शेवट विशेषतः फलदायी राहील. प्रतिकूल परिस्थितीत तुम्हाला पैसे खर्च करावे लागू शकतात. देवीच्या मंदिरात जा आणि ध्वज आणि नारळ अर्पण करा. आर्थिक बाबतीत तुम्हाला प्रचंड यश मिळेल. पुढील राशी तुळा. आठवड्याच्या सुरुवातीला तुम्हाला मित्रांसोबत वेळ घालवायला आवडेल. तुम्ही प्रेम संबंधाचा पुरेपूर आनंद घ्याल. तुम्ही तुमच्या प्रियकराला लग्नासाठी प्रपोज देखील करू शकता. पती पत्नीमधील गैरसमज दूर होऊ शकतात. लोक तुमच्या कल्पनांचे खूप कौतुक करतील. कामाच्या ठिकाणी तुमचे सहकारी तुमची प्रशंसा करतील. तुम्ही तुमच्या कामाच्या पद्धतीत बदल आणण्याचा प्रयत्न कराल. तुमचे कौशल्य वाढवण्यासाठी तुम्ही अभ्यासात रस घेऊ शकता. मित्रांसोबत कुठेतरी प्रवास करण्याचा प्लान करू शकता. व्यवसायात तुम्ही तुमच्या उत्पादनाचा गुणवत्तेकडे खूप लक्ष द्याल. कायदेशीर बाबीमध्ये तुम्हाला अडचणी येण्याची शक्यता आहे. तुमच्या वडिलांच्या वागण्यामुळे तुम्ही थोडे अस्वस्थ व्हाल. मंगळवार आणि बुधवार हे शुभ नाहीत. पोटात उष्णता असल्याने पचनक्रियेचे विकार उद्भवू शकतात, त्यामुळे काळजी घ्या. सकाळी स्नान केल्यानंतर दुर्गा चालीसा पाठ करा. पुढील राशी वृश्चिक. आठवड्यात पहिला भाग खूप शुभ राहणार आहे. वरिष्ठ अधिकारी तुमच्या कामावर खूप खुश असतील. नवीन प्रेम संबंध निर्माण होऊ शकतात. लोक तुमचा सल्ला खूप गांभीर्याने घेतील. कुटुंबांसोबत आनंदात वेळ घालवा. रिअल इस्टेटमधून नफा होऊ शकतो. सर्वांसोबत मिळून काम करण्याचा तुमच्या वृत्तीमुळे तुम्हाला फायदा होईल. काम पूर्ण झाल्यानंतर तुमचे मन आनंदी होईल. योजना बदलून तुम्ही व्यवसायात चांगली प्रगती करू शकता. तुमच्या जोडीदारावरील तुमचे प्रेम वाढेल. रक्तदाबामुळे तुम्हाला समस्या येऊ शकतात. तुम्ही नियमितपणे स्वतःची तपासणी करून घेतलेली बरी. या आठवड्यात तुमच्या भावना तुमच्या विवेक बुद्धीवर मात करू शकतात. स्वभावात थोडे चिडचिडपणा देखील असू शकतो, पण तुम्ही ते नियंत्रित करू शकाल. जास्त तेल आणि मसाले असलेले अन्न खाऊ नका. काल्पनिक विचारांमधून बाहेर पडा आणि वास्तवाला सामोरे जा. आठवड्याच्या उत्तरात अचानक कोणाशी तरी वाद होण्याची शक्यता आहे. काळ्या मुंग्यांना साखरेचे दाणे खायला द्या. उपाय, काळ्या मुंग्यांना साखरेचे दाणे खायला द्या. पुढील राशी धनु.
प्रभावशाली लोकांमध्ये तुमची लोकप्रियता वाढेल. तुमच्या स्वभावात गोडवा असेल. उत्पन्नाचे नवीन स्रोत विकसित होऊ शकतात. फॅशन डिझायनिंग आणि हॉटेल व्यवसायाशी संबंधित लोकांचे उत्पन्न वाढू शकते. सुख आणि समृद्धीचे स्रोत वाढतील. तुम्हाला कधीही सर्जनशील कल्पनांची कमतरता भासणार नाही. व्यवसायाबाबत मोठे करार होऊ शकतात. वेळेच्या व्यवस्थापनाबाबत तुम्ही खूप शिस्तबद्ध असाल, याचा तुमच्या कामाच्या शैलीवरही थेट परिणाम होऊ शकतो. आठवड्याच्या मध्यभागी बुधवार आणि शुक्रवार हे खूप शुभ दिवस असतील. आठवड्याची सुरुवात घाईने करण्याऐवजी हळूहळू आणि शांततेने करण्याचा प्रयत्न करा. धर्म आणि कर्मकांडांवरील तुमचा विश्वास कमी होऊ देऊ नका. मित्र तुम्हाला निराश करू शकतात. जर काम अपेक्षेप्रमाणे झाले नाही तर तुम्ही निराश होऊ शकता. तुमचा वेळ अर्थपूर्ण वापरा. घरात तणावाचे वातावरण असू शकते. आईच्या आरोग्याची विशेष काळजी घ्या. शनिवारी उडीद डाळीपासून बनवलेल्या खिचडीचे दान करावे. मकर राशी, दहावी रास. तुमचे विचार सकारात्मक असतील. कौटुंबिक नात्यात उदारपणा राहील. तुमच्या जोडीदाराकडून तुम्हाला सहकार्य मिळेल. नवीन व्यावसायिक संबंध प्रस्तावित होऊ शकतात. तुम्हाला आर्थिक लाभ होऊ शकतो. तुमचे ग्राहकांशी संबंध चांगले राहतील. स्पर्धा परीक्षांमध्ये यश मिळू शकते. नात्यांमध्ये ताजेपणा येईल. तुम्ही तुमचे काम हुशारीने कराल. तुम्हाला कामावर जास्त वेळ काम करावे लागू शकते. कुटुंबातील सदस्यांची अपेक्षा पूर्ण करा. वैयक्तिक संबंधामध्ये चांगला समन्वय राहील. तुम्हाला परदेशी कंपन्यांकडून नोकरी मिळू शकते. विद्वानांच्या सहवासात राहाल. बुधवार नंतरचा काळ खूप चांगला असेल. आत्मविश्वासामुळे तुम्ही परिस्थितीचे योग्य मूल्यमापन करू शकणार नाही. आळस आणि निष्काळजीपणाची परिस्थिती निर्माण होईल. छोट्या छोट्या गोष्टींना जास्त महत्त्व देऊ नका. पाय दुखू शकतात, थकवा जाणवू शकतो. मनात एक अज्ञात भीती निर्माण होऊ शकते. गणपतीला अकरा दुर्वा अं, दुर्वांचा अकरा दुर्वांचा अर्पण अकरा दुर्वा अर्पण करा. कुंभ राशी, राजकारणाशी संबंधित लोकांची प्रतिमा सुधारेल. सर्व काम चांगल्या पद्धतीने सुरू राहील. I T उद्योगात काम करणाऱ्या लोकांचे उत्पन्न वाढू शकते. तुम्हाला तुमच्या कनिष्ठ कर्मचाऱ्यांकडून खूप मदत मिळेल. या आठवड्यात तुम्ही तीर्थयात्रेला जाऊ शकता. संपूर्ण आठवडा उत्साह आणि उत्साहाने भरलेला राहणार आहे. आश्चर्याची गोष्ट म्हणजे तुम्हाला संधी मिळतील. प्रलंबित सरकारी कामे जलद गतीने पूर्ण होतील. तुम्ही एखाद्या कौटुंबिक कार्यक्रमात सहभाग होऊ शकता. चित्रपट आणि कला उद्योगाशी संबंधित लोकांसाठी आठवडा विशेषतः शुभ आहे. आठवड्यात तुम्हाला नातेसंबंधांना खोलवर समजून घेण्यास खूप मदत होईल. प्रेम व्यक्त करताना मर्यादा लक्षात ठेवा. बेरोजगार लोकांना थोडे चिंता वाटू शकते. कोणत्याही प्रकारचा अतिरेक टाळा, अन्यथा तुम्ही अनावश्यक अडचणीत येऊ शकता. वस्तुस्थिती स्थिती जाणून घेतल्याशिवाय एकतर्फी मते बनवू नका. तुम्ही तुमच्या मुलांच्या आयुष्यावर थोडे विचारशील असाल. संतुलित आहार आणि व्यायामाला तुमच्या जीवनशैलीचा अविभाज्य भाग बनवा. मंगळवार आणि बुधवारी आरोग्य काहीसे कमकुवत असू शकते. सूर्यदेवाला अर्घ्य अर्पण करताना तुमचा गुरुमंत्र किंवा गायत्री मंत्राचा जप करा. बारावी आणि अखेरची रास मीन राशी. तुम्ही शारीरिक तुम्ही शारीरिक आणि मानसिकदृष्ट्या खूप आनंदी असाल. वडीलधाऱ्यांचा आणि मित्राचा सल्ला तुमच्यासाठी खूप उपयुक्त ठरेल. घरी काही शुभ कार्यक्रम आयोजित केला जाऊ शकतो. परदेशात नवीन व्यवसायाच्या संधी उपलब्ध होऊ शकतात. धार्मिक विधींमध्ये तुम्हाला रस मिळेल. तुम्हाला तुमच्या पालकांकडून आशीर्वाद मिळतील. स्वतःवर विश्वास ठेवा. तुमच्यातील कलागुण आणि क्षमतांना वाव देण्याचा प्रयत्न करा. नोकरीत पदोन्नती मिळू शकते. शत्रूंवर खूप जड ठरेल. मंगळवार, बुधवार हे शुभ दिवस असतील. भागीदारांसोबत समन्वयाचा अभाव असू शकतो. तुम्ही अतिउदार होण्याचे टाळले पाहिजे. मुलांनी त्यांच्या पालकांची आज्ञा मोडू नये. तुम्ही हंगामी आजारांना बळी पडू शकता. सामाजिक संपर्कात थोडीशी घट होऊ शकते. लठ्ठपणाने ग्रस्त असलेल्या लोकांनी त्यांच्या आरोग्याकडे लक्ष दिले पाहिजे. तुमच्या बोलण्यावरही नियंत्रण ठेवा. तुमच्या जोडीदाराशी तुमचे वैचारिक मतभेद असू शकतात. एखादी मौल्यवान वस्तू हरवू शकते. आठवड्यात कोणते नवीन काम सुरू करण्याची घाई करू नका. शिवलिंगावर रामाचे नाव लिहा आणि दररोज दररोज अकरा बिल्वपत्रे बिल्वपत्रे अर्पण करा. अशा पद्धतीने हे बारा राशीचे भविष्य मी सांगितले. Astrology लर्न अँड अर्न हा माझा एक व्हिडिओ मी कालच प्रदर्शित केलेला आहे. मी दर आठवड्याला हा एक व्हिडिओ प्रदर्शित करतोय आणि त्यामध्ये मी ज्योतिषाचे काही कन्सेप्ट सांगतो आहे, काही रेमेडीज सांगतो, काही उपाय सांगतोय. तर ते तुम्ही हा व्हिडिओ बघावा, त्यातून तुम्हाला अवश्य लाभ होईल. एवढे बोलून मी माझा व्हिडिओ इथंच थांबवतो. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. नवीन सदस्यांनी माझे युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा विनंती. माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल मी आपणा सर्वांचा खूप खूप आभारी आहे. धन्यवाद. Thank you.